आपण अजून जवळ जाताना तसं तसं भारी दृश्य बघायला भेटतं. छोटं छोटं पिस्तूल सर्व ओरिजिनल आहे ते. तुम्ही समोर बघू शकता, आपण ज्या टावरला भेट द्यायला आलोय तो विजय स्तंभ याचं नाव आहे. बघू शकता, म्हणजे ज्या टायमाला युद्ध करायचे त्या टायमाला यो सेफ्टी जॅकेट सेफ्टी जॅकेट घालायचं. Good name
I'm Luca.
Luca. Okay, nice to meet you.
Nice to meet you.
Bye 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 bye. नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण राजस्थान फिरत होतो आणि पहिला आपण देवस्थान केला खाटूश्याम बाबा, त्याच्यानंतर आपण केला सालासर बालाजी आणि त्यानंतर तिसरा आपला असणार आहे चित्तौड़गढ. चित्तौड़गडमधनं आपण केला सावरिया शेठ बाबाचं दर्शन, श्रीकृष्णाचंच अवतार आहे ते. आणि मस्त एकदम प्रसन्न असं दर्शन भेटलं. आपण मंदिरात गेलो तिथे बघण्यासारखं राजस्थानमध्ये देव आहे, तसेच जयपूरमध्ये देखील आणि भरपूर जुना इतिहास देखील आहे. आणि तसंच आपण चित्तौड़गडला जाणार आहे. सावरिया शेठच्या इथनं काहीतरी चाळीस पंचेचाळीस किलोमीटर चित्तौड़गड आहे आणि तिथे गड आहे, म्हणजे तिथे जुना इतिहास आहे, किल्ला का महाराजे राहत होते तिथे आणि महाराजांचा पूर्ण त्याच्यामध्ये अजून तिथे सर्व गोष्टी आहेत, अवजारं आहेत त्या महलमध्ये, हत्यारं आहेत आणि जिथे युद्ध व्हायचं ते देखील आपण बघायला जाणार आहे. ते गेट आहेत किल्ल्याचे, भरपूर गोष्टी आहेत. आणि तिथे त्रेपन्न काहीतरी राजे राहून गेलेले आहेत त्या गडावरती आणि त्या गडावरती मंदिरं देखील आहेत आपली, तर त्या गडावरती जाणार आहे. आणि आता आपण चित्तौड़गडमध्ये पोहोचलोय आणि ज्या रूममध्ये आहे त्या रूमच्या खिडकीतनंच दिसतंय गड आहे. तुम्ही तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघू शकता आपल्या रूमच्या खिडकीतनंच दिसतं. तर या गडावरती आपण जाणार आहोत आणि हा किल्ला बघणार आहोत. वरती गाड्या पण जातात. किल्ला चढतोय चित्तौड़गड महल, तो बघा बघू शकताय त्याची एंट्री पूर्ण डगराची, भरपूर हजारो वर्षापूर्वीचाच आहे. यो तिसरा गेट, येता येता आपल्याला दोन गेट लागले आणि यो तिसरा. आणि डगराचा पूर्ण काम बघू शकता तुम्ही. दरवाजा टोटल कितने गेट है भाई? सात गेट है. रामाचा मंदिर तो पण भरपूर वर्ष जुनाच आहे.
बाद में सब ये मकान बिकान बाद में बना है क्या पहले से थे? मकान थे पहले से. वरती पोचलो या गडावरती. हे कुठल्या राजाने बनला होता भरपूर वर्षापूर्वी चित्तौडगडला. भरपूर मंदिर मंदिर पण आतमध्ये आणि भरपूर काही बघासारखा. भरपूर इकडे पर्यटक येतात बघायला ना. आपण पण आता पुढे जाऊन दाखवू तुम्हाला अजून काहीतरी असेल त्या. अजून भरपूर किल्ले आहेत, ते पण दाखवू आपण. तर राजस्थानमध्ये गेलं तर नक्कीच चित्तौडगड म्हणून स्टेशन आहे, तिथे आता वरनं बघा तर इथनं आपल्याला पूर्ण सिटी दिसतं, पूर्ण सिटी दिसतं. आणि तसंच रस्ता बघू शकता तुम्ही यायला याला सात दरवाजात आणि सात दरवाजा मी तुम्हाला पूर्ण सात दरवाजा दाखवलं कसं कसं दरवाजा ते. एक एक दरवाजाचं काम किती मजबूत आहे, पूर्ण दगडाचं काम आहे हो. कुंभ महल बघू शकता तुम्ही सुरुवातीलाच आहे. या पे रुकने वाले है. चला दादा आपण कुंभ महल बघायला जाऊ. राजा होता त्याचा कुंभ महल आहे हो. मानव काहीतरी बोलले ते, मानव प्रताप. हे बघा इथे काहीतरी लिवले. तर चला आता आपण वरती जाऊ. तसं भरपूर पर्यटक येतात इथे ते महल बघण्यासाठी. गेली आणि बघू शकताय तुम्ही. त्या पाठीमागचा भरपूर इतिहास असेल काही पण, पण सध्या आपल्याला माहीत नाही त्या. जेवढा नॉर्मली माहीत आहे तेवढा आपण तुम्हाला सांगू. एकदम बारीक बारीक याच्याने केलेलं काम आहे हो. त्याचा भरपूर आता थोडा आपले मानवाही थोडा या केला असेल. पहिले माणसं होती, आता जनावर आहेत. बघण्यासारखं ठिकाण आहे नक्कीच. जर तुम्ही जयपूर सिटी जयपूरमध्ये फिरायला येत असाल तर तिथनं काहीतरी पन्नास शंभर शंभर किलोमीटर आहे ना. स्टेशन पण आहे चित्तौडगड स्टेशन, हे देखील मंदिर आहे, इथं पण आपण भेट देणारच आहोत. आणि गार्डन पण आहे. रात्री तर लयच भारी वाटेल कारण की इथे लाइटिंग भरपूर सोडलेली आहे. हे बघा पूर्ण फिरायला आपल्याला भरपूर वेळ लागेल, पण आपण शॉर्टकटमध्ये जेवढा होईल तेवढा फिरू. खालती पण बघू शकता तुम्ही, अंडरग्राऊंड पण हा काम पूर्ण, खालती पण काम आहे. लय डेंजर बाबा, सांभाळून यायला लागेल. टोपी घालू दे. राजस्थान बोलला तर जाम डेंजर ऊन पडतं राजस्थानमध्ये. तर तुम्ही बघू शकता हे देखील त्यांचं रूम असतील, बेडरूम बेडरूम.
हे डेंजरस. तिकडं पण जाऊ आपण. असं उड्या मारून जायला लागते इकडून तिकडून. एका याच्यावरूनच आपल्याला किती ठिकाणावरती जायला भेटतं बघा. आणि तसंच आता एक सिक्रेट जागा भेटलेली आहे आपल्याला. तुम्हाला समजेल का ना माहीत नाही, पण आता सध्या इंग्लिश भांडं असतात, पण तेव्हा राजांच्या टायमाला बघा तसा काम होता. आणि जाम भरपूर खोल आहे. तर असा होता बाथरूम त्यांचा राजांचा. तर आता आपल्याला गाईड भेटले, ते बोलले गाईड घेऊन फिर, पण आपल्याला तेवढा वेळ ना, तसं आपल्याला ते भाई लोग भी मिले. क्या भाई अपना नाम?
उमेश.
आपका?
अंकित.
अंकित. और आपका?
मोहित.
मोहित. तर आता हे भेटल्यात आपल्याला मित्र, तर चला यांच्यासोबत आपण फिरू राजस्थान. आणि त्यांनी आपल्याला गाईडने काय सांगितलं माहिती आहे का, इथेशीन फिफ्टी थ्री त्रेपन्न राजे इथं राहून गेलेत. आणि तसंच जो आपण स्टार्टिंगला ज्या गेटात आलो तो घोड्याचा गेट होता, माणसांचा गेट दुसरीकडचा. तर त्याला भरपूर दुसरा देखील गेट आहे, तर आपण दुसऱ्या गेटात आलो. तर आपण अशा ठिकाणी चालल्या का तुम्ही बघू शकता एकदम खाली रस्ता. तर चला जाऊ परत, चल. थोडीशी भीती वाटते जायला, पण चला जाऊ आतमध्ये. फुल कालो का काही दिसत ना, पण आपल्या ते तिघे चौघ जण जेल आहे. चल जाऊ चल. भाई टॉर्च चालू रखना, टॉर्च चालू रखना. मार इकडं. ते टॉर्चला पावर नाही.
आता इथे कधी दिसेल तुला ती?
त्या गोगल पण घेतले ते पण दिसेना. पण हे बघा इथं नाही आहे, तुम्ही बघू शकतास. आता ह्यो कशासाठी असेल, पण इथं पर्यटकही जरा घाणी टेकले, कृपया करून फिरायला आल्यावर असं काही करू नका. चला काय नका, फक्त एक छोटासा रूम होता, पण पायऱ्या बघा कशा आहेत एकदम उंच. आपला हा ब्लॉक जाम मोठा होता, हा ब्लॉक वेगळाच टाकू आपण. आणि बघा चला आता इथं आतमध्ये जाऊ आपण. हे बघा असं वरती चढायला. ये हॉल रहेगा उन लोग का और वो बेडरूम रहेगा, इधर किचन रहेगा. <laughs> तुमको क्या लगता है क्या रहेगा? हाँ ऊपर आ जाओ, चलो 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 ऊपर चलो. हाँ हे बघा ही खिडकी म्हणजे चोर खिडकी. त्याला काहीतरी दिसले तो बघ तो मंदिर, लय जुना मंदिर, कलच बोलत आपलं मंदिरच असते. आता इथं त्रेपन्न राजा राहून गेले म्हणजे काहीतरी डेंजरच असेल. यो बघा व्ह्यू पुरा डेंजर म्हणजे लय भारी आहे. नक्कीच तुम्ही या इथं एकदा. नाही हे बघा लाईट गेल्यावर दिवस आला असतील.
मंदिर आहे तर चला काहीच तिकडे मंदिर जाऊ बघू आपण. चला जाऊ, चला जाऊ, चला. मंदिर आहे ना? I I रुको. तर चला बघू कसा आहे तो मंदिर. आपण थोड्या दिवसात माईक घेऊ तेव्हा आवाज परफेक्ट येईल. आता सध्या माईक ना आपला गणपती नाही येईल, सगळा माईक पण येईल आणि गोप्रो पण येईल. वाव, तुम्ही बघू शकता मंदिर आणि त्याच्यावरती केलेला बारीक कोरीव काम.
पैदल पैदल उधर चले क्या उस मंदिर पे?
Hello, I like your India culture. Good name?
I'm Luca.
Luca. Okay, nice to meet you.
Nice to meet you.
Bye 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 bye. तर बघितलं तुम्ही आता फॉरेनर देखील आपला कल्चर त्यांना आवडतं, ते देखील ते बघायला येतात. बघा असा गेटात आतमध्ये घुसले होतं, समोरच दिसतं आपल्याला महल. रतन सिंग, रतन सिंग नावाचा राजा होता, त्याचा महल होतो. तर मित्रांनो यो महल आहे. तर चला जाऊ आता आपण त्या राजाचा महल आहे. नाही इथे बावीस रुपये तिकीट वाटते एकाचा, तो बोलला आपल्या रिक्षावाला. फक्त हा कसा राजस्थान सरकारच्या याच्यामध्ये आहे म्हणून त्याच्या त्याचा महल यो. आणि दरवाजे तुम्ही बघू शकता, अजून दरवाजे बघा कसे आहेत लाकडाचे ना. आतमध्ये बोलताय हत्यार पण आहेत, बघू चला. त्या गोष्टी बघायला आपल्याला जास्ती मजा येतात. आणि हे राजे होते, बघू शकता याच्यामध्ये अर्धे राजांचा फोटो लावलेला आहे. हा गड आहे तो, आतमध्ये किती मंदिर आहेत काय काय आहे तर याच्यामध्ये पूर्ण दाखवलेला मॅप सारखा आहे हो. बघा कुठनं रस्ता, कुठनं क मंदिर, किती महल आहेत ते सर्व याच्यात दाखवलेलं. राजे आल्यान ते सगळे राजांचा इथं इतिहास आहे. त्रेपन्न जे राजे होतं ते ते त्रेपन्न राजांचा पूर्ण इथंशी इतिहास लिहिलेला आणि तो कोण कोण राजे होते ते पण इथंशी लिहिलेला. हे बघा अठराशे चोपन्न, सोळाशे तसं प्रत्येक याला आलेलं राजे आहेत. तर इथं आल्यावरती तुम्हाला सर्व गोष्टी बघायला भेटतील, वाचायला पण भेटतील. मध्ये आलो तर तुम्ही बघू शकता महल, त्यांचा अवजार म्हणजे त्यांच्या हत्यारा देखील डगरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची डगरा होती, ते बघू शकता तुम्ही. हत्यारा इथं डिस्प्लेला लावलेली आहेत. ते पण भाले ते बघू शकता, ओरिजिनल भाले राजांनी जे यूज केलेले आहेत ते सर्व भाल्याचे काय काय प्रकार आहेत ते पण इथं लिहिले आहेत. इथं स्केच दाखवलेला.
प्रत्येक अवजाराची नावं पण लिहिलेली आहेत. आणि तलवार बघू शकता तुम्ही, मूठ बघू शकता, मूठ बघा तुम्ही, मूठ जे युद्धाच्या टायमाला यूज करायचं मूठ बघा. ते कुठल्या द- असं वाटतं दाताचे, हा त्यांना वरती कवर तो दाताचा लावलेला प्राण्यांचे. तशी गन देखील होत्या. गन बघू शकता पूर्ण ऑलिमेंटचे आहेत. दादा पोटेची गन आहे. दरवाजा पूर्ण लाकडाचा तो. छोटा छोटा पिस्तूल सर्व ओरिजिनल आहे ते. हाँ
ग्रेनेड है. हाँ यार, ग्रेनेड है.
नहीं, ये कुछ अलग ही लग रहा है.
ग्रेनेड है, ग्रेनेड.
बघू शकता, म्हणजे ज्या टायमाला युद्ध करायचे त्या टायमाला यो सेफ्टी जॅकेट सेफ्टी जॅकेट घालायचं. तर तुम्ही ओरिजिनल त्यांचे वस्त्र देखील आहेत जे हे ते घालून युद्ध करत असत. तर बारीक याच्याने बघू शकता तुम्ही. Helmet helmet level three level four.
Level one, level two, level three.
मंदिराला भेट देणार आहोत. मीराबाईचं मंदिर म्हणून याला ओळखला जातो. तर चला आता जाऊ, बघू आपण कसा आहे तो मंदिर आतमध्ये. तर चला आता आतमध्ये जाऊ आपण. दोन मंदिर आहेत, पहिला आपण या मोठ्या मंदिरात जाऊ. तर आतमध्ये फोटो काढायला नाही सांगितलं, तर आपण इथनंच काढू. आणि बघा मंदिर. मंदिराच्या भोवताली आपण फिरू आता, बघू. ही मंदिराची पाठची बाजू, त्याच्या पाठीमागे असलेली आपल्या हनुमंताची मूर्ती तुम्ही बघू शकता. हे बघा, जेवढ्या आपल्या देवधर्माच्या मूर्त्या आहेत तेवढ्या मुघलाई बघू शकता तुम्ही. प्रत्येक मूर्तीवरती काही ना काही केलेलं आहे त्यांनी. जेव्हा मुघलांचा राज्य होता तेव्हा त्यांनी आपल्या नायनाट करायचा प्रयत्न केले होते. सर्व मूर्त्यांवरती काही ना काही केलेलंच आहे. दर्शन घेऊन बाहेर पडतात, तुमची नजर बघा समोरच पडतं मंदिरावरतीच बजरंगबलीचा अवतार आहे. मंदिर कसला आहे तो, श्रीकृष्णाचाच आहे.
बघू शकता किती बारीक याच्याने केलेलं काम असेल हे. तुम्ही समोर बघू शकता आपण ज्या टावरला भेट द्यायला आलोय तो विजय स्तंभ याचं नाव आहे. तर इथे वाटतं काय ज्या टायमाला युद्ध व्हायचे त्या टायमाला वरनं बघायचे सैनिक असं सांगितलं जातं. तर नक्कीच तुम्ही राजस्थानमध्ये फिरायला या, जयपूर झाला भरपूर गोष्टी फिरासारख्या आहेत. आपण तर दर्शनाला आलतो पण काही गोष्टी भरपूर बघितल्या. स्तंभ त्याच्यावरती तुम्ही बघू शकता आपलं सर्व देवांचं त्याच्यामध्ये काढण्यात आलेलं कोरीव काम. अजून इकडे देखील मंदिर आहेत, समोर देखील मंदिर तुम्ही बघू शकता. या मंदिरात आपण नक्कीच भेट देऊ जाऊन आता. आणि पूर्ण असा बघू शकता तुम्ही पाण्यामध्ये आतमध्ये असलेला ह्यो महल आहे पाण्याच्या आतमध्ये. आणि त्या चारी बाजूचं तुम्ही बघू शकता. इथे माशांना खायला देखील तिकडे भरपूर असे मासे आहेत आतमध्ये. तुम्ही बघू शकता मेन कुंड बघायची किती वर्ण दृश्य भारी वाटतं बघू शकता तुम्ही कुंडाची. हा कुंड आहे आणि त्याचा पूर्ण काम बघू शकता तुम्ही. आणि महल आहे म्हणजे आतमध्ये पाण्याच्या आतमध्ये होता तो. नको चित्तौड़गड म्हणून हा चित्तौड़गड, नक्कीच तुम्ही देखील या आणि हे किल्ले बघा. तरी भरपूर गोष्टी अशा मुघलांनी नायनाट केल्यात. अगोदर कसं असेल तुम्ही विचार करा, आता सध्या असं तर अगोदर कसं असेल. आणि हे गडावरनं पूर्ण खालनं सिटी दिसतं, चित्तौड़गड स्टेशन पण हा. आणि इथं मासं आहेत, प्रीवेडिंग शूटसाठी देखील भरपूर इकडे येतात. पण अजून जवळ जाताना तसं तसं भारी दृश्य बघायला भेटतं.
अजून पुढे देखील अजून पुढे देखील भरपूर पाणी आहे आणि तुम्ही बघू शकता हा पाणी कडले आपल्याला. तर जाऊ आतमध्ये, पिंडीचं दर्शन घेऊ. एंट्री केली, तर बघू शकता तुम्ही जैन मंदिर आहे आणि यो किती स्तंभ म्हणून माझं नाव आहे. आपण खालती बघितलं तसाच वरती पण आहे हा किती स्तंभ म्हणून बोलला जातं त्याला. त्याच्यावरती देखील बारीक बारीक काम देव देवांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. आणि हे समोरचं जैन मंदिर आहे. आता एवढा शेवटचा आहे आणि अजून भरपूर आहेत, पण आता आपल्याला बघायला तेवढा वेळ नाही आहे. अजून टोटल दहा पॉईंट आहेत. मातेचा आता आपण दर्शनाला जाऊ. आता कालिका मातेचा देखील हा भरपूर जुना मंदिर आहे, तर तिथे जाऊ आता, बघू आतमध्ये कशी मूर्ती आहे ती. आपल्या फोनची चार्जिंग संपली आता, परसादच्या फोनमध्ये आपण करता, त्याला पण क्लिअरिटी चांगली आहे तरी पण. इथे बारा ज्योतिर्लिंग देखील आहेत, बारा ज्योतिर्लिंगाचं देखील दर्शन घडतं. राणीचा महल आहे तिथं चालले आता आपण आतमध्ये, चला जाऊ. एंट्री करतात आपल्याला गार्डन लागतं दोन्ही बाजूला, तुम्ही बघू शकता कसं महल आहे तिथं. आतमध्ये बघू शकता तुम्ही, आतमध्ये आले आपण अजून महलमध्ये. आणि हा महल बोलतो पाण्यात आहे असं सांगितलं जातं. बघू चला, किती इधर से एंट्री नाही ना कसे. तुम्ही महल बघू शकता, पाण्यामध्ये होता आतमध्ये. अजून दुसऱ्या बाजूने दाखील तुम्हाला मी अजून. आता इकडून बघू शकता तुम्ही आतमध्ये पाण्यातच आहे, मधले भागी होता पाण्यात. एक एक रूम बघू शकता तुम्ही आतलं, आणि रूमच्या बाहेर असलेलं हे बघू शकताय काय होतं काय माहित ना. शकता तुम्ही किती मोठा कुंड आहे आणि आतमध्ये दरवाजा देखील आहे. दरवाजाचं काम बघू शकता तुम्ही, पहिलेचे दरवाजे कसे होते ते, अजून दरवाजे तसे तसेच आहेत ते.
पद्मिनी राणीचा आपण आता महल बघितला, तो पूर्ण पाण्यात आहे आणि तो बघून झाला.
या गेटमध्ये आत.
आता मध्ये जाऊ. आता या गेटमध्ये आपण जंग मैदान तुम्हाला दाखवतो. जेव्हा लढाई व्हायची असेल तेव्हा या मैदानावरती होत होती. त्याला जंग मैदान म्हणजे तेच लढाईच. तर बघू कसा आहे तो जंग मैदान. त्याला तुम्ही बघू शकता असं टोकदार लोखंडाच्या भाल्यासारखा तो मेन गेट आहे जंग मैदान. आणि जसं मेन गेट पण याला बोललं जातं, तसं मेन गेट पण येऊ. चला अजून पुढे जाऊ आपण.
बोला बारी.